एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतकंच वेतन मिळावं अशी मागणी जोर धरतीये. तसंच एसटी कर्मचाऱ्यांचा 2016 पासूनचा महागाई भत्ता थकीत आहे. या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं कोल्हापुरातील विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून आज कोल्हापुरातील एसटीच्या विभाग नियंत्रक कार्यालयासमोर निदर्शनं झाली. एसटीच्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं आणि सन 2016 पासून थकीत असलेला महागाई भत्ता मिळावा अशा प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यांसाठी यापूर्वी 9 ऑगस्ट रोजी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एसटी कर्मचारी संघटनेची बैठक घेऊन चर्चा केली. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत 20 ऑगस्ट रोजी पुन्हा बैठक घेण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, पण 20 ऑगस्टची बैठक झालीच नाही. परिणामी शासनाला जाग आणण्यासाठी आज एसटी कर्मचाऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणा दिल्या. या आंदोलनात प्रकाश तारळेकर, उत्तम पाटील, नामदेव रोडे, संदीप घाटगे, सुनील घोरपडे, विजय बर्गे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. महिलांना प्रवासी तिकीट दरात 50% सवलत, ज्येष्ठ नागरिकांना सवलत अशा योजना राबवल्यामुळे एसटी महामंडळाच्या उत्पन्नात चांगली वाढ झाली आहे. आता एसटी महामंडळाला ऊर्जितावस्था आली आहे, पण एसटीला चांगलं उत्पन्न मिळवून देणारा कर्मचारी मात्र वंचित असल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे.